मसूर उष्णता वर्धक, सर्दी खोकल्यासाठी उत्तम, तोंडाला चव आणणारे कडधान्य. छानपैकी मोड काढून घेतले आणि त्याचं झटपट असं सांबार आपण बनवतोय मालवणी पद्धतीने. अर्धा कांदा, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, मीठ चवीनुसार. वाटण करून घेतोय आपण. एक चमचा कोथिंबीर, दोन चमचे ओले खोबरे आणि पाव टोमॅटो, म्हणजे मोठ्या टोमॅटोतला मी अर्ध्यातला अर्धा टोमॅटो घातला आहे. असा रसदार आणि चविष्ट त्याचा रस्सा होण्यासाठी, म्हणजे सूप म्हणून पण तुम्हाला पिता येणार. आणि छान असं ते लालसर रंगावर टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला त्याची वाटून पेस्ट करायची. मसूर पटकन शिजतो, त्याला कुकरला वगैरे शिजवायची गरज नाही. आता याच्यामध्येच आपण वाटण झालं की मसूरला फोडणी देणार आहोत. मालवणी मसाला वापरला, याच्यात ॲडिशनल गरम मसाले वापरले नाहीत, थोड्या प्रमाणात आहे, त्यामुळे गरम मसाले मालवणी मसाल्यात ऑलरेडी असतात. तुम्हाला हवी तर एक दोन काळी मिरी आणि एखादं लवंग वापरू शकता. दोन चमचे तेलात फोडणी देणार आहे. झटपट होणारं सांबार आहे हे. मी हे तुम्ही तुपातही फोडणी देऊ शकता. जिरे पाव चमचा. हे झटपट होणारं सांबार आहे, अजिबात त्याला वेळ लागत नाही. मसूर लवकर शिजतो, साधारण पंधरा मिनिटात हे माझं तयार झालं आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याचा खमंग एक अरोमा येतो. कांदा घातला आहे अर्धा बारीक चिरलेला. लालसर रंग आला की आपला मालवणी मसाला, तो चवीनुसार तिखट किती कमी जास्त. गरम मसाले वा ॲडिशनल वापरले नाही आहेत, त्यामुळे थोडा मालवणी मसाला मी जास्त वापरला आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त. थोडा गरम मसाला पावडर घरगुती मी पाव चमचा वापरली आहे, एक छान अशी चटपटीत चव येण्यासाठी. आता आपण मसूर घालणार आहे आणि एक पाच मिनटं वाफेवरती मसूर छान शिजवून घेणार आहे आणि नंतर ते रवीने छान असे चुरगळून घ्यायचे आहेत, म्हणजे चेचून घ्यायचे आहेत. त्याच्यातच छान असे ते स्मॅश होतात. आणि त्याच्यानंतर आपलं वाटण छान उकळी आल्यावर चवीनुसार अजून मीठ चेक करून आणि त्याच्यानं वाटणात आपण थोडं मीठ घातलं आहे, वरून गार्निशिंग कोथिंबीर की आपली मसूरची झणझणीत चविष्ट आमटी तयार आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही, राईसबरोबर खाऊ शकता किंवा सूप म्हणून नुसतीही पिऊ शकता. मसूरला मुळातच चव छान अप्रतिम आहे. रवीने छान घोटून घेतलेत आणि शिजलेत बघा, लगेच शिजले, एक सात आठ मिनटात मसूर शिजले.